हा निकाल वाचल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टामध्ये uddhav thackeray यांना जावं लागेल. हा निकाल वाचल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टामध्ये uddhav thackeray यांना जावं लागेल आणि उद्धव ठाकरेंची केस सुप्रीम कोर्टामध्ये या निकालाच्या भाष्यावरनं हे अधिक सोयीची होईल. त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळण्याच्या संबंधीची खात्री या जजमेंटच्या वर्डिंगवरनं दिसते. हा जो आमचा सर्व समूह आहे हा सामुदायिक पणानं महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर जाईल आणि या निकालाला सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन बाजूला ठेवून कशा पद्धतीने हा निकाल दिलेला आहे. हा न्यायालयीन निवारा नाही, हा राजकीय विचाराचा निवारा आहे. हे जनतेच्या समोर मांडायला आम्हाला निश्चित उत्तम संधी आलेली आहे आणि निवडणुका जवळ असल्यामुळं सत्तेचा वापर कसा होतो याचं एक मोठं उदाहरण या निमित्तानं जनतेच्या समोर देता येईल आणि हा कार्यक्रम आम्हा सगळ्यांच्या वतीने लवकर सुरू होईल.